नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची फायनल तारीख ही राज्य शासनाच्या माध्यमातून डिक्लेअर झालेली आहे पावसाळी अधिवेशनाच्या बैठकीमध्ये. आणि सर्वात आधी सर्व शेतकऱ्यांना एक माहिती सांगतो. शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक माहिती म्हणून सांगतो की आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत थोडा चुकीचा मेसेज आणि चुकीची माहिती गेलेली आहे, प्रभावित झालेली आहे. त्याच्याकरता सर्व शेतकरी मित्रांना मी अगदी मनापासून माफी मागू शकतो, कारण की आपल्याकडे थोडी चुकीची माहिती उपलब्ध झाल्यामुळे ती थोडक्यात घाई गडबडीने चुकीची माहिती शेतकऱ्यांपर्यंत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड केली, तर सर्व शेतकऱ्यांची मी माफी मागू शकतो. चला तर शेतकरी मित्रांनो, आपण नमो शेतकरी योजनेअंतर्गत थोडक्यात माहितीपूर्ण असं अपडेट राज्य शासनाचं ह्या व्हिडिओच्या पोर्टलच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत काही पोर्टल राज्य शासनाच्या माध्यमातून जर बघू शकता, Namo Shetkari Yojana fourth installment date. आणि तर राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता आता लवकरच वितरित करण्यात येणार आहे आणि यामुळेच ऐन खरीप हंगामात राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर या हप्त्यामुळे फायदा होणार आहे. योजनेसंदर्भातील सर्व सविस्तर माहिती खालील आपण पोर्टलच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर राज्यभरातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान योजनेची संलग्न असलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची घोषणा केली आणि या योजनेची दोन हजार तेवीसपासून अंमलबजावणी देखील करण्यात आली. योजनेअंतर्गत पी एम किसान सन्मान योजनेप्रमाणेच केवळ महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेद्वारे सहा हजार रुपये देण्यास सुरुवात झाली आणि या योजनेच्या या योजनेच्या आजवर राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांना तीन हप्ते वितरित करण्यात आले आहे. तर योजनेचे नाही नाव आहे नमो शेतकरी महासन्मान योजना. लाभार्थी संख्या शेतकरी संख्या आहे नव्वद लाख शेतकरी. हप्ता जमा होण्याची तारीख आहे ऑगस्ट दोन हजार चोवीस. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की ही ऑगस्ट दोन हजार चोवीसची तारीख थोडक्यात इथे चुकीची आहे, कारण की ऑगस्टमध्ये नाही बल्कि जुलैमध्येच तुम्हाला हा हप्ता जो आहे की शेतकरी मित्रांनो पंचवीस ते तीस जुलैच्या दरम्यानच तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केल्या जाणार आहे. तर ही ऑगस्ट ही तारीख जी की गृहीत धरू नका ऑगस्ट दोन हजार चोवीसची. तर योजना विभाग आहे कृषी व महसूल विभाग. आणि खाली काही थोडक्यात माहिती, सर्व शेतकरी आता या योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार याबाबत गेली अनेक महिन्यापासून चौकशी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये तिसरा हप्ता मिळाल्यानंतर अजूनही चौथा हप्ता का मिळाला नाही याबाबत शेतकऱ्यांमध्ये साशंकता पाहायला मिळत आहे. यावरच राज्याच्या अधिवेशनामध्ये चर्चा होऊन आता शेतकऱ्यांना लवकरच चौथा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार असल्याने योजनेची लाभार्थी यादी कधी येणार याबद्दल शेतकरी चौकशी करत आहे. लाभार्थी यादीबद्दल अधिकचे बोलायचे झाल्यास ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान योजनेचा सतरावा हप्ता जमा झाला होता या सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता दिला जाणार आहे. यो यासाठी कोणताही वेगळा वेगळी यादी तुम्हाला पाहावी लागणार नाही आणि नमो शेतकरी योजनेसाठी पी एम किसान योजनेसाठी असलेली यादीत ग्राह्य धरली जाणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर लाभार्थी यादी पाहता येत नसल्याने अनेक शेतकऱ्यांना लाभार्थी यादीबद्दल विविध प्रश्नात पडतात. परंतु शेतकऱ्यांना तुम्हाला सा तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की पी एम किसान सन्मान योजनेची लाभार्थी यादी नमो शेतकरी योजनेसाठी ग्राह्य धरले जाते असल्याने तुम्हाला काळजी करण्याची कोणतीही आवश्यकता नसणार आहे. याची लाभार्थी यादी पाहण्यासाठी तुम्ही पी एम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊ शकता. या वेबसाईटवरून तुम्ही बेनिफिशरी लिस्ट हा पर्याय निवडून त्यामध्ये तुमचा जिल्हा तसेच तुमचा तालुका आणि गावाचे नाव निवडून तुम्ही सर्व लाभार्थी यादी सहज पाहू शकता. शे काय खालील पोर्टल आहे शेतकरी मित्रांनो. नमो शेतकरी योजनेसाठी नव्याने अर्ज स्वीकारण्याची प्रतिक्रिया प्रक्रिया देखील सुरू असून यासाठी तुम्ही ऑनलाईन अथवा ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने तुमचा अर्ज सबमिट करू शकता आहेत. या यासाठी योजनेद्वारे दिल्या गेलेल्या अटीमध्ये तुम्ही पात्र असणार असणे आवश्यक असणार आहे.